श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की अंगारकी चतुर्थीला एवढे महत्त्व का प्राप्त झाले, त्याचप्रमाणे अंगारकी चतुर्थीची पूजा कशी करावी, पूजाविधी कसा असतो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. फार पूर्वी अवंती नगरामध्ये एक भारद्वाज नावाचे एक महान विद्वान ऋषी राहत होते. एक दिवस ते क्षिप्रा नदीवर स्नान करण्यासाठी गेले. त्या ठिकाणी एक अप्सरा स्नान करीत होती. तिला पाहून भारद्वाज ऋषी कामातूर झाले आणि ते भारद्वाज ऋषी एक सिद्ध पुरुष असल्यामुळे, सिद्ध ऋषी असल्यामुळे त्यांच्या त्या इच्छेमुळे पृथ्वीला त्यांच्यापासून एक मुलगा प्राप्त झाला. तो मुलगा म्हणजे जास्वंदीच्या फुलाप्रमाणे तांबड्या रंगाचा एक पुत्र होता. तिने तो भारद्वाज ऋषींच्या आश्रमाजवळ आणून ठेवला. भारद्वाजाने त्या मुलाला पाहिले. त्यांनी त्या बालकास उचलून आश्रमात आणले. पृथ्वीनेच आपल्याला हा बालक दिला असे समजून त्यांनी त्याचे नाव भौम असे ठेवले. त्याचा रंग लाल आणि आरक्त असल्यामुळे त्याला पुढे अंगारक भौम असे नाव प्राप्त झाले. भारद्वाज ऋषींच्या आश्रमात अंगारक भौम दिवसेंदिवस मोठा होऊ लागला. तो मोठा झाल्यावर त्याला त्या आश्रमामध्ये अत्यंत उत्तम शिक्षण मिळाले. नंतर त्याला भारद्वाज ऋषींनी ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करण्यास सांगितले आणि ते ऐकून भौम नर्मदा नदीच्या काठी गेला. त्याने 1000 वर्ष तप केले व श्री गणपती मंत्राचा जप केला आणि त्याचे हे फळ असे की माघवद चतुर्थीच्या दिवशी मंगळवारी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भौमास रात्री चंद्रदर्शनाच्या वेळी प्रत्यक्ष श्री गजानन त्याला दर्शन द्यायला आले. ते म्हणाले, भौमा, तुझ्या एकनिष्ठ भक्तीने मी संतुष्ट झालो आहे, तरी तुला पाहिजे तो वर माग. गजानन प्रसन्न झालेले पाहून भौम म्हणाला, मला काही जास्त इच्छा नाही. माझी एवढीच इच्छा आहे की मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करण्याची इच्छा आहे. माझे नाव त्रिभुवनामध्ये प्रसिद्ध व्हावे. तसेच ज्या चतुर्थीच्या दिवशी तुम्ही मला प्रसन्न झालात ती माघवद चतुर्दशी आपल्या सर्वांना कल्याणकारी हो असा वर तुम्ही मला द्या. भौमाचे हे बोलणे ऐकून श्री गजानन म्हणाले, तुला देवासह अमृत प्राशन करावयास मिळेल. तुझे नाव मंगल असे प्रसिद्ध होईल आणि तुझ्या नावावरून मला मंगलमूर्ती म्हणून लोक म्हणतील. तुझे नाव अंगारक म्हणून मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारक योग म्हणून प्रसिद्ध होतील. तसेच ज्यांना कोणालाही माझी म्हणजे गणपती बाप्पांची उपासना करायची आहे ते अंगारकी चतुर्थीपासून माझी उपासना करू शकतात. या दिवशी अंगारकी चतुर्थीला जो कोणी हे व्रत करेल त्याला 21 संकष्टीचे व्रत केल्याचे पुण्य मिळेल. अशा प्रकारे श्री गणेशाने भौमाला आपल्यामध्ये विलीन करून घेतले. भौम गणपतीशी एकरूप झाला आणि त्या दिवसानंतर संकष्टी चतुर्थी, जीही कोणती संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तिला अंगारक योग असे मानण्यात येते. आणि ज्यांना पहिल्यांदा ही चतुर्थी सुरुवात करायची आहे ते या दिवसापासून सुरू करू शकता. ही झाली अंगारक चतुर्थी व्रताची कथा. आणि अंगारक चतुर्थीपासून ज्याही कोणाला पहिल्यांदा चतुर्थी करायची आहे ते या योगापासून सुरुवात करू शकतात. आणि ज्यांची आधी चतुर्थी गेली असेल, म्हणजे चतुर्थीचा उपवास तुटला असेल, ते या दिवसापासून पुन्हा आपली चतुर्थी पकडू शकतात. चतुर्थी करताना आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. सकाळी गणपती बाप्पांची पूजा अर्चा, त्याचप्रमाणे त्यांना अभिषेक घालायचा आहे आणि संध्याकाळी गणपती बाप्पांना मोदक, त्याचप्रमाणे वरण भात भाजी पोळी याचा नैवेद्य दाखवून आपला उपवास संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यानंतर आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे संकष्टी चतुर्थी अंगारक संकष्टी चतुर्थीचे व्रत असते. आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.